दिलेला आहे. असा बकासूर, त्याचं नाव पहिला होतं सरपंच, पण मुळशी पॅटर्न मध्ये तो गाजला आणि नऊ दहा वेळा तो हिंद केसरी झाला. असा बकासूर आज आपल्या Bhiwandi नगरीत आला आहे. त्यांचे साळुंके मामा असो, मोहीन शेठ असो, त्यांची पूर्ण टीम असो, रणजित सर बनसोडे असो, आमचे राहुल दादा असो, मी तुम्हाला एकच सांगतो, जो धर्मराजा चषक आहे त्याच्यामध्ये कुठलीही पार्सलिटी होत नाही. त्याच्यानंतर आम्ही महिमा चौधरीला आणला, सोनाली कुलकर्णीला आणला, त्याच्यानंतर गौतमी पाटीलला आणला. काल आमचे दोन सिंगर येऊन गेले, उद्या सेवा घेणार आहे. फक्त आमचा एकच उद्देश आहे, लोकांपर्यंत चांगला संदेश पोहोचवणं आहे. आणि आपल्या घरच्या गाईचा बैल आज संपूर्ण महाराष्ट्रात जातो याचा आपल्याला गर्व आहे. आणि आम्हाला आम्ही मी तर काही बघत नाही, पण महेश पाटील आमचा नेहमी सांगतो का बकासूर देव आहे आणि खरोखरच या क्रीडा नगरीमध्ये देवाचा नंदी आलेला आहे. त्याबद्दल एक बार जोरदार ताली होता. त्यांनी गर्व केला नाही तर त्याच्या मामाने केला ना मोहीन शेट्टी केला. हा नंदी फक्त लढला तो आपल्या मातीसाठी लढला आणि मातीसाठी लढल्यानंतर आज आपण आपल्या Bhiwandi नगरीत आज इथं बकासूर आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून आपण वाट बघत होतो का येणार की नाही येणार, येणार की नाही येणार, पण महेश शेठ पाटील आणि आपले निखिल शिंदे त्यांच्या सर्वांनी त्यांच्या घरोबा करून त्यांना इथपर्यंत पोहोचवला, त्याबद्दल या दोघांचे सुद्धा खूप खूप आभारी आहे. आणि बकासूर सारखा एक महानंदी आपल्याकडे आला त्याबद्दल आमच्याही स्पर्धेचे चार चांद लागले, त्याबद्दल तुमचेही आम्ही खूप खूप आभारी आहोत. परवासाठी त्यांचा हिंद केसरी पेडगावला गेला, पुसेगावला. आम्हाला खूप आमदार महेशजी चौगुले सुद्धा इथे येणार आहेत. आपले लाडले खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्या मामा पण येणार आहेत. सर्वांचं आपल्याला स्वागत करायचं आहे, पण कोणी गडबड करू नका.